तर नमस्कार भावा बहिणींनो, काय चाललंय तुमच्या सगळ्यांचं? बरं आहे का? तर बरंच असेल बरं का. तर शेंगाची पोळी केलती बघा आज या खायला. बघा दिसते का इथं? नीट दिसत नसेल तुम्हाला बरं का. तर बघा शेंगाची पोळी केलती, मग खायला लागले. पोरं गेले ती शाळेला, मग एकटेच आहे घरी, त्यांना पण डब्याला शेंगाचीच पोळी दिली आज करून बघा. वर घेऊन दाखवते, खाली नीट मोबाईलच फिरवता येत नाही का. तेल जरा लावलंच नाही, अशी जरा पांढरी पांढरीच केली बरं का. तर या सगळ्यांनी सकाळ सकाळ शेंगाची पोळी खायला. अंगातलं रक्त कमी वाटतं म्हणून काय म्हणते ते की शेंगाची पोळी लाडू खाल्ल्या वाढतं वाटतंय म्हणून म्हणलं लाडू खा वाटत नाही म्हणून म्हणलं पोळी खाऊन बघावते म्हणून नका केलती. तर या सगळ्यांनी खायला. तर काय चाललंय तुमच्या सगळ्यांचं, बरं आहे का? तर एक आनंदाची खुशखबर सांगायची तुम्हाला बरं का भावा बहिणींनो. परत खाते वाटलंच तर बसल्या बसल्या ध्यान झालं बरं का. मी खरं तर त्याच्यासाठी व्हिडिओ बनवायला घेतलेला, पण पोळी खायला लागली म्हणून सांगायला लागले या खायला. मोबाईल बघत बघतच चालू केलं तर खायला. आणि मग म्हणलं अचानकच म्हणलं चला म्हणलं व्हिडिओ पण बनवूया. तर भावा बहिणींनो, तुम्हाला एक आनंदाची गोष्ट सांगायची बरं का. तर आपल्या चॅनलचं मोनोटाईज झालेलं आहे बरं का, आणि हे सगळं तुमच्यामुळंच झालं आहे बरं का. तर असा सपोर्ट करा, लाईक करत जावा, सबस्क्राईब करत जावा, व्हिडिओ बघत जात जावा. तर आता लवकरच पेमेंट पण येईल बरं का, आता मोनोटाईज तर झालं आहे. तर हेच होतं बघा आनंदाची गोष्ट. तर बघत जावा, लवकरच झालं बरं का आपल्या चॅनलचं मोनोटाईज बरं का. आणि बाकी काय नाही, एवढं सांगायचं होतं बरं का तुम्हाला. पण मला पण आनंद झाला सकाळ सकाळ मी बघितलं. आणि हे सगळं निलेश भाऊनी केलंय बरं का, खरं तर म्हणून त्यांनीच तिकडून केलंय. मग मी अचानकच मोबाईल घेऊन बसली होती बघत, आणि तिथं सगळं असं मोनोटाईजचं सगळं हे आलं ना, ते मोनोटाईज केले आलं. मग निलेश भाऊंना विचारलं, म्हणलं असं असं डॉलरचं चिन्ह दाखवायला लागले. मग त्यांनी सांगितलं मला, मी केलं म्हणून रात्री केलं तर ती पिन ती सगळं टाकून घेतलं मग त्यांनी. तर खरंच भाऊ बहिणींनो, तुम्ही सगळेजण सपोर्ट करताय, असा सपोर्ट करा शेवटपर्यंत. निलेश भाऊंचा तर आहेच सपोर्ट मला बरं का पहिल्यापासनं, पण तुम्ही पण करत जावा, व्हिडिओ बघत जात जावा, लाईक करत जावा, सबस्क्राईब करत जावा आपल्या चॅनलला कोण नवीन असेल त्यांनी.
तर सगळ्या भावा बहिणींचं पण कमेंट आलते की ताई रक्त चेक कर म्हणून. हिम काय म्हणते ते हिमग्लोबिन तसलं असते ना, ते अंगातलं कमी झालंय बघा. असं लईच अंग असं हे झाल्यागत झालंय बरं का माझं, असं चिवट चिवट झाल्यासारखं. पण मला लई भीती वाटते बरं का ते रक्त चेक करायचं म्हणल्यावर. त्यामुळं मला आता बरंच दिवस झालं, 1-2 वर्ष तर झालं असेल रक्त चेक करा म्हणून डॉक्टरनी सांगितलं आहे, पण मी करं नाहीच गेले. मला लई भीती वाटते ते रक्त बघून का नाही लई भीती वाटते, मग चक्कर ती यायची भीती वाटते, म्हणून मी रक्त पण चेक करत नाही बरं का. थंडी पण लय आहे बरं का भावा बहिणीनं. का मी घातलाय शर्टवरून आपला स्वेटर नाही बरं का, साधा सिम्पल शर्ट आहे ते, तसला जॅकेट असते की आपल्या ड्रेसवरनं घालायचं असते ते घातलंय. थंडी तर लय आहे, तुमच्याकडे आहे का नाही सांगा थंडी. तर पोरं पण गेले ती शाळेला, मग एकटीच आहे घरी आता. कामं ती पडले ती तशीच करायची आहे ती. तर छान झाली बघा शेंगाची पोळी, या खायला सगळेजण. थोडं तीळ आणि थोडं शेंगदाणे आणि गूळ घालून केलती बघा. तूप लावून पण छान लागते, पण मला ते तूपच आवडत नाही खरं सांगायचं म्हणलं तर बरं का. तूप खा वाटत नाही, मटण खा वाटत नाही, अंडी खा वाटत नाही, ते खाल्लं का मळमळतं, म्हणून तर असं व्हायला लागलंय बघा माझं शरीर. झाले का तुमचे जेवण ते सांगा. तर खरंच मला आनंद झाला बरं का, लय आनंद झाला आपल्या चॅनलचं मोनोटाईज झालं ते बरं का. पहिल्या चॅनलला मी लय मेहनत लय कष्ट केलं तर परत अचानक बंद पडल्यावर लय मला वाईट वाटायला लागलं बरं का. पण हे चॅनल सुरू केल्यापासून ना एवढं चांगलं चालायला लागले ना, आणि पटापटा सगळी हे जे काय असतात की ती प्रोसेस ती पण पटपट पटपट पूर्ण झाली बरं का. आणि हे सगळं तुमच्यामुळं शक्य होतंय बरं का. असा सपोर्ट करा, सपोर्ट राहू द्या सगळ्यांचं, सगळ्यांचं तुमचं खरंच खूप खूप धन्यवाद बरं का. जे काय होतंय ते सगळ्यांमुळेच होत असतं, एकट्याला तर काय होतच नसतं है ना भावा बहिणींनो. ह्यात तुमचा पण निम्मा वाटा असल्यासारखं आहे. तर चालतंय, सगळेजण असे सपोर्ट करते ते करत जावा. आणि रात्री बघा की निलेश भाऊने बघितलं, त्यांचं सारखं लक्ष असते माझ्या चॅनलकडं बरं का. मोनोटाईजचं ते सगळं मला ह्यातलं काय एवढं जमत नाही, ते सगळं करते ते बरं का. खरं सांगायला त्यात त्यात त्याला काय गेलं एवढं. तर त्यांनी सगळं मोनोटाईज ते सगळं केलं. पहिलं पण चॅनल त्यांच्याकडूनच मी मोनोटाईज ते करून घेतलेलं आणि हे पण त्यांनीच केलं आता. तर चालतंय भावा बहिणींनो, असू द्या सपोर्ट असाच.
काल पण दिवसभर काय जेवणच करू वाटलं नाही बघा. मग आज म्हणलं शेंगाची पोळी केली जरा दोन घास जात्याला म्हणून केलती. परत वरण भात पण केलता काल. सकाळ सकाळी चपाती आणि भाजी केलती आणि काय खाऊच वाटत ना ती चपाती आणि भाजी. मग मग थोड्या दुपारी परत वरण भात केला, खाल्ली जरा. त्याच्या आताच खायला लागले बघा. जेवणच जात नाही, काय करता. तर या सगळ्यांनी शेंगाची पोळी खायला. भेटू आता उद्या बरं का. व्हिडिओ पण लय मोठा होते आणि ते अपलोड व्हायला परत लय ताप होते. लय मोठा बनवला का नाही अपलोड व्हायला पण लय ताप होते. म्हणून तेवढ्यातल्या तेवढ्याच पटापटा बोलून कंप्लेंट करायचं असते. लय ह्याला पण लय कष्ट, व्हिडिओ बनवायचं म्हणल्यावर लय कष्ट घ्यावं लागतं बघा भावा बहिणीनं. तर चला सगळ्यांना बाय, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. खात राहावा मस्त, टेन्शन घेत जाऊ नका, नाहीतर असं माझ्यासारखं होतं जास्त टेन्शन घेतलं का.